खोपोली नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघासाठी 2900 कोटी रुपयाचा निधी आणून जी विकास कामं केली आणि अशीच विकास कामं पुढे देखील कर्जत खालापूर मतदारसंघात होत राहावी यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत गेल्या अनेक महिन्यांपासनं हजारोच्या संख्येने पक्षप्रवेश होत आहेत. खोपोली नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी 2 दिवसापूर्वी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवसेना नेते श्री सुनील पाटील व संपर्क प्रमुख शिवसेना श्री हेमंत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 13/11/2024 रोजी रात्री 10:30 वाजता शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ सुनीता गायकवाड, श्री राम वाघुले, माजी नगरसेवक श्री रतनभाई गायकवाड, नबीभाई शेख, श्री भरत शेठ वाघुले, श्री संदीपजी गायकवाड, श्री शफी सय्यद, वैष्णव समाज जिल्हा सेक्रेटरी श्री केतन कमलाकर शहाणे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख श्री संतोष शेठ भोईर, ज्येष्ठ नेते उल्हास अप्पा भुरके, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, खोपोली शहर प्रमुख श्री संदीप पाटील, नदीम खान व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.